केलं. महाराजांनी जहाजाचं डिझाईन तयार केलं. चार दिवसात महाराज मावळ्यां परत म्हणतात, परत जहाज जोडा. काय लावले म्हणला, काल सोडा म्हणताय, आज जोडा म्हणताय. परत जहाज जोडण्यात आलं आणि महाराजांनी ती डिझाईन जहाजाची कशी होती तुंब तशी डिझाईन तयार केली. आणि जगात सगळ्यात मोठं जहाज, ज्या जहाजावरती सोळा तोफा बसतील, एका टायमाला सोळा तोफांची आतिषबाजी करणारं जहाज महाराजांनी तयार केलं. त्या जहाजाचं नाव संगमरी जहाज. अरे ते जहाज समुद्रात उतरलं, सोळा तोफा एका टायमाला चालायच्या. ज्या इंग्रजांकडनं महाराजांनी जहाज विकत घेतली त्या इंग्रजांचं पत्र महाराजांना आलं, महाराज तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का? महाराज म्हणले आमच्याकडे तसलं देत घेत काय नसत्यात बरं का. जगात आजही सर्च करा, गुगल काढा आणि सर्च करा the father of Indian navy, एकच नाव येतं, छत्रपती शिवाजी महाराज. दुसरा राजा बघायला मिळत नाही. महाराजांकडं हे शौर्य पराक्रम आलं कुठून? हे आलं महाराजांच्या मावळ्यांकडनं. महाराजांकडे गुप्तहेर यंत्रणा होती. इस्रायलला जशी मोसाद नावाची संघटना आहे, ही संघटना कोणाचा आदर्श घेते? ही भटजी नाईकांचा आदर्श घेते. महाराजांचे गुप्तहेर प्रमुख भटजी नाईक, हे नाईक कोण होते हो? महाराजांच्या राणी वेसात जायची न्यायची परमिशन फक्त भटजी नाईकांना घ्यायची. अरे वेषांतर असं करायचे, एकदा पोलीस व्हायचे, एकदा गारुडी व्हायचे, एकदा मावळा व्हायचे, एकदा भिकारी व्हायचे. तुम्हाला माहितीये आपल्या घरात राज्याभिषेकाचा एक पोस्टर असतो, तुम्हाला सांगितलं, त्यात एक इंग्रज अधिकारी आहे जो महाराजांना मुजरा करतोय, तो इंग्रज अधिकारी लिहून ठेवतोय, मी नाही बरं का, इंग्रज अधिकारी म्हणतोय. काय म्हणतोय? महाराजांच्या राज्याभिषेकाच्या समयी महाराजांच्या शेजारी एक माणूस उभारला होता. तो इंग्रज अधिकारी म्हणतोय, तो माणूस तो माणूस दोन महिने अगोदर आमच्या इंग्रजांच्या वकारीच्या शेजारी भीक मागत होता. मी माझ्या खिशातला पैसा काढला आणि त्या भिकाऱ्याला भीक म्हणून टाकली. त्या बेण्यानं दीड महिन्यात आमची अख्खी सुरत भिकारी करून टाकली. तो दुसरा तिसरा कोणी नव्हता, स्वराज्याचा गुप्तहेर भटजी नाईक होते. काय दिलो माणसांनी महाराजांनी या माणसांना? महाराजांनी विश्वास दिला, हे राज्य व्हावं हे तो श्रींची इच्छा, हे स्वराज्य फक्त राज्य नाही बरं का, काय हे स्वराज्य. स्व स्व म्हणजे कोण? स्वराज्य म्हणजे माझं राज्य. हे हिंदवी स्वराज्य म्हणजे कोण? हिंदुस्थान, हिंदुस्थानातल्या माणसांचं राज्य, हिंदवी स्वराज्य व्हावं येतो श्रींची इच्छा. आईच्या स्वप्नासाठी एका माणसानं स्वतःचं जीवन समर्पित केलं. आपण किती माणसं आहोत आईच्या स्वप्नासाठी स्वतःला समर्पित करून घेतोय. महाराजांनी केलं. महाराजांचा रायगड बांधला, त्या किल्ल्याचं नाव हिरोजी इंदलकर.
महाराजांनी पहिल्यांदा त्या काळात आपल्याला समुद्रात जायची बंदी होती. आपल्या लोकांनी सिंधू बंदी नावाचा कायदा आपल्याकडे घातला होता. चाळीस किलोमीटरच्या आत समुद्रात आपल्याला जाता येत नव्हतं. त्यावेळी महाराजांनी पहिल्यांदा सिंधू बंदी मोडली आणि आपल्या दोन इंजिनियरांना सांगितलं, आपण तुम्ही कधीतरी सिंधुदुर्ग तालुका आहे आपल्या इथे, तिथं जावा, तिथं तुम्हाला एक बीच आहे आरेवारे बीच नावाचा. त्या आरेवारेच्या बीच वरती महाराजांनी सांगितलं, एक काम करा, इथून या कोकणामध्ये असा एक बाजू हुडका, अशी एक जागा हुडका ज्या किल्ल्यावरती, ज्या जागेवरती आपल्याला किल्ला बांधता येईल. आणि मावळ्यांनी हुडकली. एक तत्कालीन काळात कुर्टे नावाचं बेट होतं, त्या कुर्टे बेटावरती जागा हुडकल्यावरती महाराजांना सांगितलं, राजा सत्तर किलोमीटर आत समुद्रापासून, समुद्र सपाटीपासून एक कुर्टे नावाचं बेट आहे, त्या बेटावरती महाराजांनी पहिल्यांदा समुद्रातली लंका उभारली. सिंधुदुर्ग किल्ला महाराजांनी उभा केला. सिंधुदुर्ग किल्ला महाराजांनी बांधला. कोणी बांधला? हिरोजी इंदलकरांनी बांधला. सिंधुदुर्ग किल्ला महाराजांनी बघितला. उभ्या आयुष्यात महाराजांची स्मारकं दोन ठिकाणी, जिवंत स्मारक महाराजांची. पहिलं स्मारक ते म्हणजे रायगडावरती असलेली महाराजांची समाधी, आणि महाराजांचं दुसरं जिवंत स्मारक ते म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती असलेले महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे. मावळ्यांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधला, महाराज बघायला आले. अरे लगबग लगबग रयतेचा राजा येतोय, छत्रपती शिवाजी महाराज येतात. आले, सगळे मावळे उभा राहिले, महाराजांचं किल्ल्यावरती स्वागत झालं. अरे तोफा वाजला, ढोल तलवाशे नाचे, सगळीकडे नाच चालू झाला, तलवारींची आतिषबाजी झाली. महाराज किल्ल्यावरती आले, किल्ला सगळा बघितला. एक मावळा गेला, हातामध्ये तबगड होतं, त्याच्यामध्ये चुन्याची डबी होती. आणि मावळा म्हणतोय महाराजांना, ओ राजे, एक इच्छा आहे राजे. अरे बोल ना, काय पाहिजे तुला? महाराज एक इच्छा आहे. महाराज आम्ही कोकणातली कोळी बांधव महाराज, आगरी कोळी आमचा समाज महाराज. महाराज तुम्ही परत आमच्या इकडे याल का नाही मला माहिती नाही. महाराज तुमच्या हाताचे आणि पायाचे ठसे या किल्ल्यावरती एकदा उठवा महाराज. महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे चुन्याच्या तबकड्यात बुडवले आणि त्या जमिनीवरती उठवले. जगात दुसरं स्मारक तयार झालं महाराजांचं जिवंतपणी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती बघायला मिळतं. मी एक एकदा गेलो होतो सिंधुदुर्ग किल्ल्याला. तो महाराजांचे ते सगळे किल्ले बघत असताना गाईड्स माझ्या पैशाला म्हणला, दादा हा हा हात दिसतोय ना, ह्या हाताचे ठसे छत्रपती शिवाजी राजांचे आज या अंगावरती कसे आहेत? अरे ज्या माणसानं ज्या हाताने अफजल खान फाडला, ज्या हाताने शाहिस्तेखानाची बोट छाटली तो हात महाराजांचा तिथं बघायला मिळतोय. तिथं गेल्यावरती जिवंत एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला तिथं महाराजांचे गड किल्ले बहाल मिळतील. हा किल्ला बांधला हिरोजी इंदलकरांनी बांधला. त्यावेळी महाराज इंदलकरांना सांगतात, इंदलकर या किल्ल्यासारखाच दुसरी स्वराज्याची राजधानी बांधा, रायगड बांधा. आणि रायगड बांधायचं काम हिरोजी इंदलकरांना दिलं. पैसे कमी पडले, महाराज मोहिमेवरती गेले होते. इंदलकर असा इंजिनियर होता, इंदलकरांनी पैसे कमी पडले म्हणून स्वतःचं घर जमीन विकली विकली आणि महाराजांचा किल्ला बांधून काढला. आता एखादा इंजिनियरला विचारा, तो मालकाचं घर विकणार पण आपलं घर बांधणार. पण इंदलकरांनी तसं नाही केलं. इंदलकरांनी आपलं घर विकलं, जमीन विकली, महाराजांचा किल्ला बांधला.
त्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली आहे इंदुलकर.
आल्यावरती महाराजांनी विचारलं, इंदलकर रायगड कसा बांधला? त्यावेळी इंदलकर सांगतात, महाराज वर गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, शत्रू वर जाऊ शकत नाही, एवढा सुंदर बांधला. कसा बांधला? वर गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, शत्रू वर जाऊ शकत नाही. दुसऱ्या दिवशी एक घटना घडली. हिरकणी नावाची स्त्री आपल्या पोराला वाचण्यासाठी किल्ला उतरून खाली आली. खबर महाराजांना कळाली. जगात सगळ्यात मोठा राजकारणी जर कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराजांनी काय केलं माहितीये? महाराजांनी त्या हिरकणीला बोलावलं आणि हिरकणीचा सत्कार महाराजांनी हिरोजी इंदलकरांच्या हस्ते केला. आणि महाराज इंदलकरांना म्हणतात, इंदलकर तुम्ही म्हणाला होतात वर गेलं तर हवा, खाली गेलं तर पाणी, शत्रू वर जाऊ शकत नाही, हिरकणी खाली गेली कशी? तरी जगातल्या सर्वात मोठ्या अभियंत्याचं वाक्य आहे. हिरोजी इंदलकर म्हणतात, महाराज ती महाराष्ट्रातली आई आहे आणि या महाराष्ट्रातली आई आपल्या लेकरासाठी काही करू शकते. हे हिरोजी इंदलकरांचं वाक्य. शेवटी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा चालू झाला. एक एक माणूस यायचा, कोणाला महाराज सोन्याचं घोडं द्यायचं, कोणाला सोन्याचं कड द्यायचं. महाराजांनी विचारलं, इंदलकर काय पाहिजे? नाहीच. सातवा आयोग नकोच, कुठं टू बी एच के नकोच, काय पाहिजे मग तुम्हाला? तलवार, सोन्याचं घोडं नकोच, एक मागणार आहे महाराज.
रायगडाच्या पायरीवर नाव.
काय मागणार आहे महाराज? शेवटला मागणार आहे. राज्याभिषेक झाला. एक एक पायरी ज्यावेळी महाराजांनी राज्याभिषेकाची चढली, त्यावेळी महाराजांना काय आठवलं असेल? महाराजांनी पहिली पायरी चढली आणि महाराजांना तानाजी मालुसरे आठवली. माझा ताना आज असायला हवा होता. एवढा सोहळा माझ्या तानानं जर बघितला असता, अरे भारावून गेला असता. दुसरी पायरी चढली, महाराजांना बाजी काका आठवले. माझा बाजी काका आज असायला हवा होता. हे शिवबा, अशी थाप टाकणारा माझा बाजी माझ्या पाठीमागे उभा राहायला हवा होता.
तिसरी पायरी चढली शिवा काशीची. माझा शिवा आज पाहिजे होता, माझ्यासारखा दिसायचा, माझ्यासारखा बोलायचा, माझ्यासारखा चालायचा. आज शिवा उरला नाही, पण त्यांच्या बलिदानानं तरी रायगडाची एक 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 पायरी तयार झाली होती. अरे माणसानं आयुष्यात एक गोष्ट शिकावी चरित्रातनं महाराजांच्या, आयुष्यात किती मोठे व्हा, किती मोठ्या उंचीवरती जा, पण ज्या माणसाने तुम्हाला त्या उंचीवरती नेऊन ठेवलंय त्या माणसानं आयुष्यात मरेपर्यंत कधी विसरू नका. हे महाराजांचं चरित्र सांग. महाराज जगदीश्वराच्या मंदिराकडे जायला निघाले आणि जाताना एक मागणं हेर पळत आला, हिरोजी इंदलकर महाराजांचा सरदार, आणि महाराजांना म्हणतोय, राज एक माग नाही राज, काही नाही मागितलं, एक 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 इच्छा आहे राज. अरे बोला ना इंदलकर, राज त्या मंदिराला फक्त पायरी आहेत राज, या पायरीला फक्त एक माझा दगड लावायचा आहे राज, एक दगड लावायचा आहे राज, आणि त्या दगडावरती फक्त माझं नाव कोरायचं आहे राज. राजे म्हणजे अरे काय मागितलास? मागून मागून काय? सोन्याचं घोडं, सोन्याची नाणी, सोन्याचं ढाल, सोन्याची तलवार, कुठं जमीन कुठं जायदाद नाही मागितलीस, मागून मागून काय? फक्त दगडावरती नाव कोरायची अनुमती महाराजांनी दिली. इंदलकर पळत गेले, दगड आणला. अरे राजाचं नाव, राजा आपलं नाव टाकणार आहे दगडावरती. त्या पायरीला दगड लावला. जगात दोन सेवेच्या पायरी आहेत, दोनच पायरी आहेत सेवेच्या. पहिली पायरी पंढरपूरला गेल्यावरती नामदेवरायांची पायरी बघायला मिळते, आणि जगात दुसरी सेवेची पायरी जगदीश्वराच्या मंदिराला हिरोजी इंदलकरांची बघायला मिळते. इंदलकर त्या पायरीवरती लिहितात, जगातल्या सगळ्यात मोठ्या अभियंत्यानं आपल्या माणसाकडं, आपल्या मालकाकडं मागितलेलं दान आहे. शेवटचं वाक्य लिहितात इंदलकर, लिहितात, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदलकर.
सेवेसी तत्पर.
काय मागितलं? दगडावरती नाव कोरायची अनुमती. मध्यंतरी मालवणला महाराजांचा पुतळा पडला, आपण सगळे शांत बसलो. मला कायम प्रश्न पडतो एपीआय साहेब, त्या पुतळा बांधणाऱ्या शिल्पकाराला एकदा हिरोजी इंदलकरांची पायरी जरी दाखवली असती तर त्याला कळालं असतं सगळ्याच गोष्टी टक्केवारीत नाहीत होत, काही गोष्टीसाठी इमान सुद्धा द्यावं लागतं. हे महाराजांचे किल्ले शिकवतात. शेवटची फक्त दोन मिनिटं घेतो, फक्त दोन ते तीन मिनिटं. एकमेव राजा, एकमेव राजा. आज माहिती आहे तुम्हाला की प्रत्येक पाच वर्षानंतर पोलीस अधिकाऱ्यांची, तहसीलदारांची किंवा शासकीय नोकरीतल्या माणसांची बदली होते. सात वर्षानं का नाही होत, दहा वर्षानं का नाही होत, पाचच वर्षानं का होते? याचं कारण महाराजांशी होत. महाराजांनी त्यावेळी आपल्या रयतेमध्ये पहिला नियम काढला, पाच वर्षाच्या वर कुठल्याच किल्ल्यावरती किल्ल्याचा किल्लेदार आणि किल्ल्याचा सेना प्रमुख ठेवायचा नाही. का? पाच वर्षाच्या वरती माणसं ठेवली, आजूबाजूची माणसं यांच्या ओळखीची होतील, किल्ला जायची शक्यता आहे. दर पाच वर्षांनी प्रत्येक किल्ल्यावरची बदली महाराजांनी केली. प्रत्येक मोहिमेत एकमेव राजा आहे ज्याने एक माणूस परत नाही वापरला. कोंढण्यावरती तानाजीच, बाजी नाही. घोडखिंडीत बाजीच, तानाजी नाही. पन्हाळ्यावरती शिवाच, तिथं संताजी धनाजी बघायला मिळत नाही. प्रत्येक मावळा एकदाच, तो परत नाही वापरला. हे महाराजांचं चरित्र आहे. ज्यावेळी बाजीप्रभू देशपांडेंचं निधन झालं त्यावेळी बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजी देशपांडे यांना आठ मुलं, या आठही मुलांना महाराजांनी बाजीप्रभू देशपांडेंच्या जागी नोकरीला घेतलं. आजही शासकीय सेवेमध्ये एखादा माणूस मेला तर त्याच्या पोराला त्याच्या जागी घेतलं जातं. अनुकंपाखाली घेण्याची योजना या जगात पहिल्यांदा कुठल्या राजानं चालू केली? छत्रपती शिवाजी महाराजांनी चालू केली. तत्कालीन काळात झाडे लावा झाडे जगवा ही योजना महाराजांनी चालू केली. आजही प्रत्येक किल्ल्यावरती जी झाडं बघायला मिळतात, ज्यावेळी आपण किल्ले बघायला जातो त्यावेळी आंबा घाट लागतो. या आंबा घाटाची निर्मिती पहिल्यांदा जर कुणी केली असेल तर ती महाराजांनी केली. महाराजांच्या स्वराज्यात झाली. ह्या गोष्टी आपण आपल्या पोरांना सांगितल्या पाहिजेत. ज्या दिवशी हा समृद्ध इतिहास आपण आपल्या पोरांना सांगू त्या दिवशी आपली पिढी घडणार आहे. फार छोटं नॉलेज आहे हो. आपल्या पोरांना उद्योजक बनवा. काही बनवा, उद्योजक बनवा. आपल्या पोरांना आपल्या पायावरती उभा करा. मी एकदा रायगडला गेल्यावरती पोरग माझ्या पैशाला म्हणलं, दादा मी आजपर्यंत ऐकले चलो इंग्लंड, चलो थायलंड, चलो अमेरिका अशा टूर्स असतात. दादा मी असं करणार आहे, बाहेरच्या इंग्रज इंग्लंडमध्ये जाणार आहे आणि तिथं टूर्स काढणार आहे, चलो रायगड, चलो रायगड, चलो रायगड. तिकडची माणसं सगळी इकडे घेऊन येणार, गोरी कातडी इकडे येणार. त्यांना रोपवेनं नाही म्हणला, दादा मी त्यांना खालच्या पायरीपासून वरच्या पायरीपर्यंत चालत नेणार, सगळा किल्ला इंग्रजांना फिरून दाखवणार, शेवटी महाराजांच्या समाधीपाशी नेणार आणि त्यांना सांगणार हाच जगाचा बाप ज्याने तीनशे ब्याण्णव वर्षापूर्वी तुमच्या बापाची जिरवली होती. म्हणजे स्वप्न काय आहे हो त्याचं? बाहेरचं पर्यटन इथं यावं आणि आपल्या राजाचा समृद्ध इतिहास आमच्या लोकांना कळावा. त्या माणसाचं निधन तीन एप्रिलला झालं. वारा स्तब्ध झाला होता, पक्ष्यांचा किलबिलाट थांबला होता, ढगांचा गडगडाट थांबला होता, रयतेचा राजा अनंतात विलीन झाला होता. अनेकांच्या डोळे पाणावले, अनेकांच्या डोळ्यात पाणी आले. महाराजांची घोडदौड थांबली होती. तीव्र आजारांनी महाराजांना शेवटचा श्वास घ्यायला लावला. पन्नास वर्ष जगला राजा, असा जगला. तीनशे ब्याण्णव वर्ष झाली इतिहासाला ज्याच्या येण्याची जाण्याची जगण्याची सुद्धा नोंद घ्यावी लागली. महाराजांचं पार्थिव रायगडावरनं उचलण्यात आलं.
रायगड उभ्या आयुष्यात तीनदा भरला होता. पहिल्यांदा महाराजांचा दक्षिण दिग्विजय झाला त्यावेळी, दुसऱ्यांदा महाराजांचा राज्याभिषेक झाला त्यावेळी, तिसऱ्यांदा महाराजांचा मृत्यू झाला त्यावेळी. महाराजांचं पार्थिव रायगडाच्या राजसदरेतनं बाहेर आणण्यात आलं. एखादा पळत गेला, राजा उठा ना हो. हिरोजी फर्जंद म्हणतात, महाराज उठा, अहो आग्र्याच्या भेटीत तुमचा वेश घेऊन झोपला महाराज. या हिरोजीला एकदा त्या मरणाच्या गादीवरती झोपायची संधी द्या ना महाराज, महाराज उठा ना हो. रयतेचा राजा शांत बसला होता. महाराजांचं पार्थिव जगदीश्वराच्या मंदिराकडे नेण्यात आलं. विचार करा, चार खांदेकऱ्याचा एखाद्या तरी खांदेकऱ्याचा पाय हिरोजी इंदलकरांच्या पायरीवर पडला असेल का नाही हो? जाताना सुद्धा सेवकाच्या नावावरती सावली करून जाणारा राजा म्हणून जगानं छत्रपती शिवाजी राजाचीच नोंद घेतली. एक कवी मित्र एके ठिकाणी म्हणतो, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांबा राजा थोडं, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांबा राजा थोडं, हातात होती ढाल आणि पळत होत घोड. अरे छत्रपती शिवाजी राजाचं नाव ऐकून एकदा डोळे झाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक. या राजाच्या मृत्यूनंतर संभाजी राजा नावाचं वावटळ या मातीमध्ये उठलं. असं उठलं ज्या शंभू राजानं औरंगजेबाला नको नकोस करून सोडलं, अरे त्या आग्र्याच्या दरबारात महाराजांना मागच्या रांगेत उभा केलं. एका लेकानं आपल्या बापाला मागच्या रांगेत उभा केलं बघितलं. महाराजांनी दरबार सोडला, महाराज गेले. आलमगीर औरंगजेबाची अब्रू कुणी अशी काढली नव्हती, जगात एकाच राजानं काढली, शिवाजी राजांनी काढली. ती बघितली संभाजी महाराजांनी आपल्या बापाचा स्वाभिमान बघितला आहे. एक गोष्ट शिका, पुढं माणूस किती मोठा असू द्या, समोर किती मोठा बादशाह असू द्या, स्वाभिमानाला जर धक्का लागला तर समोरच्याचा बाजार उठवल्याशिवाय शांत बसायचं नाही. हे महाराजांचं चरित्र शिकवते. तुम्हाला माहितीये, ज्यावेळी एक दोनच मिनिटं घेतो, ज्यावेळी संभाजी महाराज लहान होते त्यावेळी शिवाजी महाराज कधी आग्र्याच्या दरबारात गेले नाहीत. मी कायम सांगतो आपल्या पोरांना ही गोष्ट सांगा, पण त्यावेळी कान देऊ नका काय सांगतोय. कधी गेले नाहीत. तह केल्यानंतर किल्ले दिले, मिर्झाला आणि महाराज औरंगजेबाच्या दरबाराला गेले. पण तेव्हापासून कैद केल्यानंतर कधी गेले नाहीत. पण महाराजांचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजे औरंगजेबाच्या दरबारात येत जात असत. त्यावेळी औरंगजेबाचा एक हत्ती होता, तो हत्ती शंभूराजांना फार आवडलेला. त्या हत्तीला घेऊन शंभूराजे सगळ्या गल्लीतनं फिरायचे. त्या पोराची चेष्टा करावी म्हणून नऊ वर्षाच्या पोराला बोलवलं, कान देऊन ऐका, औरंगजेब एक प्रश्न विचारतोय शंभूराजांना. शंभूराजे काय प्रश्न विचारतोय? शंभूराजे, ये हाथी इतना बड़ा है, आप इतने छोटे हो, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? एवढे एवढे से शंभूराजे औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतात, अरे औरंगजेब ये तो जानवर है, औरंगजेब ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन औरंगजेब हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए वो भी महाराष्ट्र में, उन्हें आप आगरा कैसे ले आओगे? बाणेदारपणे समय सूचकता दाखवणं काय असतं संभाजी राजांनी शिकवलं. अरे संभाजी कोणाला म्हणायचं? जगात पहिल्यांदा जैविक अस्त्राचा प्रयोग करणारा राजा म्हणजे संभाजी आहे. जगात पहिल्यांदा बुलेट प्रूफ जॅकेटचा शोध लावणारा, पाषाणकोटच्या लढाईत शोध लावणारा राजा म्हणजे संभाजी आहे. आळंदीपासून पंढरपूरला जाणारी आषाढीची वारी, ही वारी चालू करणारा राजा म्हणजे संभाजी आहे. जगात सोळा भाषा बोलणारा राजा म्हणजे संभाजी आहे. जगात सगळ्यात जास्त घोडा पळवणारा, पळत्या घोड्याला डोळ्याची पापणी लवतेला लवते तोपर्यंत गर करणं फिरवणारा राजा म्हणजे संभाजी आहे. अरे संभाजी म्हणजे काय? तर स म्हणजे संकटाशी, भा म्हणजे भारतीयांनी, जी म्हणजे जिद्दीने कसं पेटावं, तया नाव आहे संभाजी राजे, तया नाव आहे संभाजी राजे. या शंभूराजाने तुमच्या माझ्या हातात एक ध्वज दिलाय. त्या ध्वजाचा कलर कोणता? कोणता? आवाज आला पाहिजे, कोणता? भगवा म्हणजे काय? भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित, वा म्हणजे वासनारहित. या तीन शब्दांचा अर्थ म्हणजे भगवा. ह भगवा प्रभू श्री रामांचा, ह भगवा माझ्या वारकऱ्यांचा, ह भगवा माझ्या धारकऱ्यांचा, ह भगवा निष्ठेचा, त्यागाचा, छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा हा भगवा तुमचा आणि माझा. हा भगवा दिलाय महाराजांनी. मी माझा मोठेपणा सांगत नाही, मी सांगलीच आहे. स्वर्गीय आर आर आबा पाटील तुमच्याच गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री होते. आबा आम्हाला नेहमी सांगायचे, की गडचिरोली कधीतरी बघून या, तिथल्या भागातली लोक फार प्रेमळ आहेत. एक चार वर्षापूर्वी या गडचिरोलीला मी आलो होतो. येताना पप्पाने सांगितलं कुठे चाललाय? गडचिरोलीला चाललोय. पप्पा म्हणले जपून जा, गेल्यावरती फोन कर. पहिल्यांदा टेन्शन आलं होतं, गडचिरोलीला जायचं, माणसं कशी असतील माहिती नाही. पण गेल्यावरती एक कळालं, आमच्याकडं माणसं राहतात का नाही माहिती नाही, पण मायेनं प्रेमानं प्रेम देणारी माणसं जर कुठं राहत असेल तर ती फक्त गडचिरोलीत राहतात. ज्या माणसांनी आयुष्यभर मला प्रेम दिलंय, मला मोठं केलंय, आज जो काय आहे तो तुमच्यासारख्या जिगरबाज माणसांमुळे आहे. माझ्या घरी कधी या, मी जन्मल्यापासून ताईंनो आतापर्यंत एकदाही टीव्ही बघितलेला नाही, एकदाही नाही. माझ्या घरात टीव्ही नाही, आजही नाही. माझे वडील प्राध्यापक आहेत मराठीचे. सत्तर लाखाचा घराचा पप्पांचा बंगला आहे वडिलांचा, चाळीस हजाराचा सुद्धा टीव्ही नाही. माझ्या वडिलांनी माझ्या घरात चाळीस हजाराचा टीव्ही बसवला नाही, पण माझ्या वडिलांनी माझ्या घरात चाळीस हजाराची शिवाजी संभाजी राजाची पुस्तकं मात्र जरूर आणून ठेवली. जाताना काही न्या अगर न न्या, आपल्या पोराला एक शिवाजी राजाचं संभारा श्वास, जाताना सोडणारा शेवटचा श्वास आपल्या पोराला सांगा फक्त हे संभाजी राजाचं देणं आहे. आणि या चार दिवसात आपल्या पोराला काही दाखवा अगर न दाखवा, पण संभाजी राजांचा आलेला छावा चित्रपट मात्र आपल्या पोरांना नक्की दाखवा. धर्मासाठी जगायचं, धर्मासाठीच मरायचं, हे मागणं शंभू राजांचं. तो शंभू राजा आपल्या पिढीला कळू द्या. अरे उगाच म्हणत नाहीत संभाजी राजांना मारलं, फितुरीनं मारलं. अरे होय, त्या औरंगजेबाला सुद्धा माहिती होतं, इन हिंदुओं को या तो प्यार से मारा जा सकता है, इन हिंदुओं को या तो प्यार से मारा जा सकता है, नहीं तो धोखे से मारा जा सकता है, वरना जो अपनी अकड़ में अड़े ना जाने आज कितने कब्र में पड़े हैं, ना जाने आज कितने कब्र में पड़े हैं. त्या शंभूराजांना आणि शिवाजीराजांना तुम्ही आठवाल अशा आशावाद व्यक्त करतो. एवढं सांगतो, हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, आम्हा हिंदूंच्या झळकल्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. राज अजून तुम्ही दहा वर्ष जगला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता. असं म्हटलं जातं, व्याख्यान एक तासाचं असतं, कीर्तन दोन तास असतं, प्रवचन तीन तास असतं, गोंधळ रात्रभर असतोय. माझ्या वाणीचा गोंधळ होणार नाही याची दक्षता घेतो. राधिका, शनाया, राणादादा, पाठक मॅडम एवढे चिकने चिकने चेहरे असताना सुद्धा सात ते नऊ वाजेपर्यंत तुम्ही मला बघायला आलात, त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचं, मायमाऊलींचा आभार व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
काहीतरी.